राजे बँकेकडून आपल्या साकेगाव तसेच कागल तालुक्यातील असंख्य गावांना अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाकडून असंख्य युवकांना आर्थिक सहाय्य झालेलं आहे आणि ते स्वतः स्वतः पायावरती स्वावलंबन झालेले आहेत. त्यामुळे मी राजेंच्या सोबत.
एक ज्येष्ठ नागरिक असून समरजित राजे हे स्वच्छ प्रशासन करणारे आहेत, स्वच्छ कारभार आहे आणि मराठ्यांच्या मुलांना आरक्षणामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी अग्रभागी असल्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे.
गरिबांना दैवत मानून ते आपल्या त्यांना सर्वांना सोबत घेऊन जाणारे कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारे आमचे राजेसाहेब, म्हणून आम्ही राजेसाहेब.
माझा मुद्दा राहिला आहे.
साकेगावासारख्या डोंगराळ भागातील 50 ते 60 कामगार शाहू कारखान्याला सर्व्हिसला घेऊन 50 ते 60 कुटुंबाचा उदरनिर्वाह व त्यांच्या मुलांचं चांगले संगोपन झाले त्या शाहू कारखान्यामुळे, म्हणून मी राजेंच्या बरोबर.
भ्रष्टाचार व ठेकेदारीला मुक्त करण्यासाठी मी राजेंच्या सोबत.
ज्या शाहू महाराजांनी राधानगरी धरण उभा केले त्यांच्या रक्ताचे व विचारांचे वारसदार म्हणून मी राजेंच्या सोबत.
सत्ता असताना नसताना सुद्धा राजेंनी रुग्णांची सेवा केली म्हणून मी राजेसोबत.
भ्रष्टाचार मुक्त नेतृत्व म्हणून मी राजेसोबत.
तोडणी वाहतूकच्या माध्यमातून असंख्य लोकांना रोजगार मिळाला म्हणून मी राजेंच्या सोबत.
संस्थापक संचालक विराजी धोंडी पाटील यांच्यामार्फत 50 ते 60 कामगार त्यांनी राजेने घेऊन आमच्या गावातील 50 ते 60 कुटुंबाचे चांगल्या तऱ्हेनं संगोपन झाले मुलांचे, म्हणून मी राजेंच्या सोबत आहे.
शाश्वत विकासाचा आश्वासक चेहरा म्हणून मी राजेंच्या सोबत.